डोळे. शिवथरगडला गेलो होतो. शिवथरघळ जिथे रामदास स्वामींनी कल्याण स्वामीला दासबोध सांगितला आणि कल्याण स्वामींनी लिहून घेतला. महर्षी व्यासांनी गणपतीला महाभारत सांगितलं, गणपतीने लिहून काढलं. काय उदाहरण आहे तो एक एक. म्हटलं आपण थोडासा असा प्रयत्न करायचा का? आपण समोरच्याला सांगायचं आणि समोरच्याने लिहून काढायचं, कळेलही आपल्याला आपण अडखळतोय का, आपल्याला विषय सुचतायत का. एक काही ना काहीतरी करत राहायचं अजब जरा. अहो मोठी माणसं, आता ही जी उत्तुंग व्यक्तिमत्व, महर्षी व्यास काय, गणपती काय, रामदास स्वामी काय, कल्याण स्वामी काय, ह्यांनी ज्या वाटा दाखवल्या विराट, त्यांचं विराटपण, आपण त्या वाटेवर 1 मिलीमीटर का होईना चालायला काय हरकत आहे, असा एक साधा विचार. आणि पहिल्यांदा मला सगळ्यात सुचलं आणि मी सांगितलं, समोरच्या व्यक्तीने लिहून काढलं ते डोळे. आजही ते डोळे माझा पाठलाग करतात असं वाटतं. आजही ते डोळे माझा पाठलाग करतात असं वाटतं. त्या डोळ्यांमधला भावार्थ नक्की काय, हा प्रश्न माझा जीव कासावीस करतो, कासावीस करतो. असं नाही की डोळे मला कधीच वाचता आले नाहीत. परमेश्वराच्या कृपेने डोळे मला नेहमीच वाचता आलेत, बऱ्याच वेळेला. जमिनीचे भाव आकाशाला भिडलेले असताना सुद्धा सारं जग जिच्या डोळ्यांमध्ये मावू शकेल असं दर्शवणारे हिंदी नटी श्रीदेवीचे डोळे मला कळलेच की. येणारा प्रत्येक बॉल हा बॅटला लागेलच आणि धावसंख्येचं गणित बदलेलच असं दर्शवणारे वेस्ट इंडिजच्या सर विवियन रिचर्ड्सचे आत्मविश्वासपूर्वक दरारा निर्माण करणारे, जणू काही चेंडूच घाबरून जावा क्रिकेटचा तो बॉल, सर विवियन रिचर्ड्सचे डोळे मला कळलेच की. दुसऱ्या महायुद्धात बर्बाद नामशेष होऊन फिनिक्स पक्षाप्रमाणे राखेतून उठून बुद्धिमत्ता कष्ट, बुद्धिमत्ता कष्ट याच्या बळावर स्वतःची अद्वितीय प्रगती करून घेऊन उरलेल्या साऱ्या जगाकडे आपल्या मिचमिचल्या डोळ्यांनी पाहत मशमुशी मशमुशी आम्हीच आम्हीच असा नम्रतेने सांगणारे, विनम्रतेने सांगणारे जपानी राष्ट्राचे डोळे मला कळलेच की.
कित्येक लाख कोटींचं साम्राज्य नीतीच्या आणि बुद्धिमत्तेच्या मार्गाने निर्माण करून, कित्येक लाख कोटींचं साम्राज्य नीतिमत्तेच्या आणि बुद्धिमत्तेच्या बळावर उभं करून त्यातून मिळणारा पैसा पुन्हा समाजात सोडणाऱ्या, म्हणूनच पैसा हे साधन आहे, साध्य नव्हे, हे सतत सांगणारे, दर्शवणारे टाटा कुटुंबियांचे डोळे मला कळलेच की. ऐ, खिशात ठेव तुमचा हात, महारोग्यांना तुमच्या भिकेची गरज नाही, कारण दान माणसाला नादान बनवतं हे सांगणारे बाबा आमटेंचेही डोळे मला कळलेच की. काय रे अमोल, घाबरलास काय? बाजूला तुझ्या अस्वल आहे, तरस आहे आणि अगदी 4 फुटावर मगर आहे, घाबरलास? म्हटलं हो घाबरतो मी, अगदी पालीला सुद्धा घाबरतो. पण म्हटलं डॉक्टर साहेब हे असे सगळे आहेत, तुम्ही बाजूला आहात हे तर खरं आहे, पण तरीसुद्धा मला तर म्हणजे अजून त्यांनी असं माझ्याकडे काही असं माझ्यावर आक्रमण नाही केलं वगैरे, चालून नाही आले. हे बघ, जनावरांना पुढ्यात आलेल्या माणसांच्या आत्म्याचा वास येतो हे सांगणारे डॉक्टर प्रकाश बाबा आमटेंचे डोळे मला कळलेच की. कुपोषण, लहान मुलांचा अकाली मृत्यू याच्यावर प्रचंड प्रचंड मेहनत, बुद्धी वापरून निस्वार्थीपणे कसलीही अपेक्षा न ठेवता कर्म करत राहणं आणि चांगलं करत राहणं ते कर्म, आणि सात्विकता न सोडणं, तत्व न सोडणं हे सांगणारे डॉक्टर अभय बंग यांचेही डोळे मला कळलेच की. इतकं सगळं कळूनही, इतकं सगळं घडूनही आजही ते डोळे माझा पाठलागच करतात. हा डोळे मात्र, डोळे ह्याचा अर्थ मात्र मला कळला. नुसते डोळे म्हणजे काय? डोळे जिवंतपणी सारं काही पाहण्यासाठी असतात आणि मृत्यूनंतर दान करायचे असतात हे सांगणारे नेत्राचेही डोळे मला कळलेच की.
पण आजही ते ते डोळे मात्र माझा जीव कासावीस करतात कधी कधी. त्या डोळ्यांमधला भावार्थ नक्की काय आहे हे न ओळखू शकणारे माझे स्वतःचे निरर्थक डोळे मला कळलेच की, मला कळलेच की. डोळे.